कोल्हापूर जिल्हा प्रशासन आणि जिल्हा पुरवठा विभागाच्या वतीने राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त कोल्हापुरातील भवानी मंडप परिसरात ग्राहक प्रबोधनपर प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. जिल्ह्यात हिंदू जनजागृती नावानं फिरत असलेल्या रेणुका देवी रथयात्रेबाबत संबंधितांवर आणि संघटनेवर गुन्हे दाखल करा, अशी मागणी करवीर निवासिनी रेणुका भक्त सेवा संस्थेच्या वतीनं पत्रकार बैठकीत करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयास देण्यात आले. कुशल मनुष्यबळ हा कोणत्याही संस्थेचा मुख्य घटक आहे. संस्थेची प्रगती ही मनुष्यबळाचा कुशल व्यवस्थापनावरच अवलंबून आहे. संस्थेची सकारात्मकता, सर्जनशीलतेसाठी पोषक वातावरण निर्माण करणे या सर्व प्रक्रियेमध्ये मनुष्यबळ विभागाचे मोठे योगदान असते, असे प्रतिपादन सेंट्रल बाय अरविंदचे मुख्य मनुष्यबळ व्यवस्थापन अधिकारी सुधीर मट्टेटी यांनी केले. 2010 साली शिक्षण हक्क कायदा आल्यानंतर स्थलांतरित मुलांच्या शिक्षणाकडे राज्य शासन लक्ष देत नसल्याने स्थलांतरित कामगारांच्या मुलांना शिक्षण मिळावं यासाठी अवनी संस्थेच्या वतीने 27 आणि 28 डिसेंबर रोजी हॉटेल वुडलँड इथं शिक्षण हक्क परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती अवनी संस्थेचे अध्यक्ष अनुराधा भोसले यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. गारगोटी परिसरात होणाऱ्या अवैध गौण खनिज वाहतुकीवर जिल्हा खनिकर्म अधिकारी यांनी मंगळवारी रात्री कारवाई करत 3 ट्रक पकडले. हे सर्व ट्रक कर्नाटक पासिंग असून यामध्ये सुमारे 72 टन बॉक्साईट सदृश्य माती आढळून आली. 15व्या वित्त आयोगातून मंजूर झालेल्या निर्मिती सुमारे 8 कोटींचा निधी अद्याप अखर्चित आहे. हा निधी खर्च करण्यास दिरंगाई केल्याबद्दल जिल्ह्यातील 40 ग्रामसेवकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. आज हुपरीमध्ये वेगवेगळ्या 3 ठिकाणी अपघात झाल्याची नोंद झाली आहे. यामध्ये एक महिला ठार झाली असून तिघे जण जखमी झालेत.